नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. मग अर्जुन म्हणे काय देवो, पुसताती आवडे मोहो, तरी तो सकुटुंब गेला जी ठावो, घेऊनी आपुला. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1558. भगवंतांनी दृढ आलिंगन दिल्यावर अर्जुन हा पूर्ण ब्रह्मस्थितीमधील समाधीचं सुख भोगत होता. पण भगवंतांना पुढे अर्जुनाच्या हातून युद्ध करवून घ्यायचं होतं, म्हणून त्यांनी प्रश्न विचारण्याचं निमित्त केलं आणि त्याला देहभानावर आणलं. देवांनी विचारलं, अर्जुना, मी कर्म करणार नाही असा आग्रह अजून तुझ्या मनात उरला आहे का? भगवंतांनी केलेला हा प्रश्न ऐकून अर्जुन भानावर आला. त्याचं अंतःकरण भरून आलं. तो म्हणाला, देवा, तुमच्यासारखे समर्थ सद्गुरू मला मिळाले. तुम्ही इतक्या कळकळीनं मला उपदेश केला आहे. ज्ञान म्हणजे काय हे तुम्ही मला स्पष्ट करून सांगितलं आहे. आता माझ्या मनामध्ये मोह राहील असं तुम्हाला कसं वाटतं? मोह अज्ञानातून उत्पन्न होतो, पण ते अज्ञानच तुमच्या प्रसादामुळे नाहीसं झालं आहे. आता मला तुमच्या वाचून दुसरं काहीच दिसत नाही. मी कर्म करीन किंवा करणार नाही असा संदेह मागं मला वाटत होता, कारण मी तेव्हा तुमच्यापासून वेगळा होतो. आता ऐक्यस्थितीमध्ये यातलं काहीच शिल्लक राहिलेलं नाही. तुमच्या कृपेनं माझं आत्मस्वरूप मला लाभलं आहे. तुमच्याबरोबर ऐक्यरूप पावल्यावर संसाराचा बंध नाहीसा होतो. तुम्ही माझी गुरुमूर्ती आहात. गंगा नदी समुद्राचा आस्वाद घेण्यासाठी गेली, पण तिथं जाता क्षणी ती स्वतःच समुद्र झाली. समुद्रानं आपलं पद तिला दिलं. भक्ताची अवस्थाही त्या गंगेसारखीच होते. तुमच्याजवळ येणारा भक्त तुमच्या स्वरूपात मिळून जातो, त्याला ब्रह्मरूपता प्राप्त होते. भगवंता, आता मी सर्वस्वी तुमचाच आहे. तुम्ही सांगाल ते मला प्रमाण आहे. तुम्ही द्याल तो आदेश मला मान्य आहे. गीतेतल्या मूळ श्लोकावरचं ज्ञानेश्वरांचं हे भाष्य मार्मिक आहे. अच्युताच्या कृपेमुळं आपला मोह अज्ञानाच्या परिवारासह नष्ट झाला असून देव देतील ती आज्ञा आपण पाळणार आहोत, अशा अर्थाचा श्लोक गीतेमध्ये आहे. अर्जुनाचं हे मनोगत ज्ञानेश्वरांनी नेमकेपणानं व्यक्त केलं आहे.